श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हा मंत्र बोला, घरात कसलीच कमी राहणार नाही. नंबर 1 मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हा मंत्र बोला, घरात कसलीच कमी राहणार नाही. नंबर 2, मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीची मान्यता असते. नंबर 3, महालक्ष्मीचे पूजन केले जातात. नंबर 4, विवाहित महिला दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करतात व उपवास करतात. नंबर 5, शेवटच्या गुरुवारी महिलांना बोलून उद्यापन केले जाते. महिला पुरुष कोणी पण एक माळ या मंत्राचा जप करावा. घरात धनधान्य, ऐश्वर, शांतता, आरोग्य, सुख, शांती सगळं काही लाभतं. लक्ष्मी घरात येते, लक्ष्मीचा वास घरात होतो. म्हणून मैत्रिणींनो, दर गुरुवारी एक माळ या मंत्राचा जप करावा. हा मंत्र काही असा आहे: श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिने नमः. श्रीं ह्रीं क्लीं कमलावासिनी नमः. देवाजवळ उदबत्ती किंवा दिवा लावून या मंत्राची माळ घेऊन नक्की करा जप आणि बोला मंत्र. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.